नमस्कार, स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रामध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्र सरकारच्या समस्या कमी होण्यापेक्षा नवीन वर्षात वाढतच जाताना दिसत आहेत. जरांगे पाटलांनी दिलेली जानेवारीमधली धमकी, त्याला कसं निपटावावं, मोठ्या मुश्किलीने छगन भुजबळच्या तोंडावर टेप लावली, पण जरांगे पाटील कुठल्याही हालतीत मुंबईवर मोर्चा घेऊन यायला तयार आहेत. खरं तसं पाहिलं, प्रॅक्टिकली जर पाहिलं तर मराठा आरक्षण जर कोर्टातनं सुद्धा टिकेल असं द्यायचं असेल तर त्याला एखादं वर्षच लागेल असं मला वाटतं. कारण उद्या अध्यादेश जरी निघाला आणि पुन्हा मग सर्वोच्च न्यायालयातनं काही आलं तर हा त्रास होईल. राज्यातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही हे सारखे म्हणतायत की तुम्हाला आरक्षण देताना मराठ्यांना आम्ही कुणब्यां म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलेही हात लागू देणार नाही, पण जर ओबीसीमध्ये सगळ्या मराठ्यांचा तुम्ही समावेश केला तर मग ओबीसीचं फुटप्रिंट मोठं करायला हवं, मग ते रिझर्वेशन वाढवायला हवं आणि वाढवायची जागा नाही, त्यामुळे सरकार कचाट्यात सापडलं. ते असतानाच आता ट्रकवाल्यांचा संप चालू झालेला आहे. पूर्ण देशात 10 राज्य आहेत जिथे हाहाकार माजलाय. महाराष्ट्रात सुद्धा आता पेट्रोल पंपावर लाईनी लागायला दिसल्यात. लोक पेट्रोल पंपावर फिरतात, पेट्रोल नाही, कारण पेट्रोलचा सप्लाय नाही. काही दिवसांनी म्हणजे काही वेळाने आता भाज्या आणि दूध सुद्धा मुंबईसारख्या महानगराला दुधाचा पुरवठा बाहेरनं होतो, त्यामुळे तिथं दूध कसं येईल, सप्लाय कसा राहू शकेल एसेन्शियल गोष्टींचा. आता ही सरकारची नवीन डोकेदुखी सुरू होत आहे. 10 राज्यात या राष्ट्रव्यापी संपानी फार मोठं आता तोंड उघडलंय. काही ठिकाणी हिंसा झालेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये आसू गॅस, तर राजस्थानमध्ये गाड्या जाळलेल्या आहेत पोलिसांच्या. आणि जवळजवळ सगळं, खासकर पेट्रोल सप्लाय बंद असल्यामुळे बाकी सगळ्या नाड्या आवळल्या गेलेल्या आहेत. ते चालू असताना दुग्ध उत्पादक शेतकरी सुद्धा आता आंदोलनाच्या मूडमध्ये आहेत, कारण दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात प्रति लिटर दुधाला 5 रुपये अनुदान देऊ असं त्यांनी घोषणा केली होती.
आता 1 जानेवारीला नवीन मस्टर सुरू झालं दूध संकलनाचं, नवीन म्हणजे नवीन खातं सुरू झालं. आता जे शेतकरी आहेत त्यांचे नवीन पानं उघडले जातात, पण अनुदानाबद्दल कुठेही काहीही काडी हालताना दिसत नाही. विचारलं तर फायली ज्या आहेत अनुदानाच्या त्या अर्थ विभागाकडे पेंडिंग आहेत. अर्थ मंत्रालय जोपर्यंत ती फाईल क्लिअर करत नाही आणि मंत्रिमंडळात हा निर्णय होत नाही तोपर्यंत दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केलेली घोषणा हा सभागृह जुमला म्हणूनच राहील असं भीती आता शेतकऱ्यांना वाटायला लागली. काही लोकांचं म्हणणं असं आहे की हे अर्थ मंत्रालय आणि मंत्रिमंडळाचा निर्णय आणि ह्याच्यात ना सगळं फिरवलं जातं, वेळ काढूपणाचं चालू आहे काम. सरकारची नियतच नाही 5 रुपये द्यायची, कारण आता जानेवारी संपेल, मग मार्च मध्ये करू, एप्रिल, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिने जर काढले तर एप्रिलमध्ये तसंही सप्लाय कमी असल्यामुळे आणि मार्च नंतर सप्लाय कमी व्हायला लागतो आणि मग दुधाचे भाव वाढायला लागतात. मग दुधाचे भाव वाढले की सरकार म्हणेल मग अनुदान कशाला पाहिजे, आता दुधाचे भाव तर वाढलेलेच आहेत. मुख्यतः जो 34 रुपये प्रति लिटर आहे तो सुद्धा सरकार बाध्य करू शकत नाही आहे. दुसरीकडे सरकारकडे सारखं प्रॉब्लेम आहे की जे 34 रुपये 37 रुपयाचा जो रेट झाला होता फायनल, तो 34 रुपये माफ करा, तो अजूनही सगळ्यांना तो घोषित होत नाही आहे, तो प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी हा शेतकरी असतो, तो कधी प्रायव्हेट संघाला पण विकू शकतो दूध, जसं त्याला डिमांड जो त्याच्याकडनं घ्यायला येतो, किंवा मग तो सहकारी संघात देतो. आता सरकारचं जो अनुदान आहे ते जर फक्त सहकार संस्थांनाच किंवा सहकारी संस्थांनाच दूध सप्लाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी असेल तर ते शेतकरी काय करतील ज्यांचं दूध प्रायव्हेटवाले घेतात किंवा त्यांच्याकडे तो मार्केटच नाही सहकाऱ्यांचं, किंवा सहकारी त्यांच्याकडनं घेत नाही, सरकारी सहकारी म्हणजे कोऑपरेटिव्ह संस्था ज्या आहेत त्या. त्यामुळं हा त्रास त्यांना आहे आणि त्यामुळं दूध उत्पादक आता फार नाराजीच्या सुरात आहे की ती अजूनही अनुदान रेड टेपिझम आपण ज्याला म्हणतो, एका ठिकाणी त्या ठिकाणी उड्या उड्या मारत आहे, तिथे बसलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठे एक फार मोठा सध्या एक त्याला म्हणतो ना अंडरकरंट चाललेला आहे महाराष्ट्रात. सरकार, म्हणून मी म्हणतो की सरकार नवीन वर्षात बऱ्याचशा गोष्टी घेऊन आलेलं आहे. दुसरी गोष्ट, क्योंकि हे जरी सरकार एकनाथ शिंदेचं किंवा NCPचं अजित पवार गुट जरी असलं तरी या सरकारचा मुख्य करवता भारतीय जनता पार्टी आहे. आणि भारतीय जनता पार्टी द्विविधामध्ये आहे, कारण सध्या अयोध्यामध्ये असलेलं राम मंदिराचं जे काम आहे, रामललाची जे प्राणप्रतिष्ठा आहे 22 तारखेला जानेवारीला, तो इव्हेंट 2024 साठी कसा उपयोगी करता येईल यावर जेव्हा भाजपाचं केंद्रीय नेतृत्व पूर्णपणे ताकद झोकून बसलेलं आहे, अशा वेळेला हा ट्रक ड्रायव्हरांचा इश्यू असो या मराठा आरक्षणाचा इश्यू असो की आता दूध उत्पादकाचा इश्यू असो की शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आहे त्याचा इश्यू असो, हे सगळे इश्यूज जे आहेत ते कुठे ना कुठे केंद्रीय नेत्यांच्या त्या पूर्ण योजनेला की रामललाची प्राणप्रतिष्ठा आणि हिंदुत्व याच्या नावाखाली 2024 ची आपण निवडणूक कशी काढू शकू याला पलिता लावताना दिसतंय. त्यामुळं 48 लोकसभा असलेला हा महाराष्ट्र खरोखरच फार मोठा चिंतेचा विषय झालेला आहे दिल्लीश्वरांसाठी. आणि महाराष्ट्राच्या बीजेपीच्या नेत्यांवर आता त्यांचा विश्वासच उडाला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही फार मोठं करतो, आम्ही हे करतो ते करतो असे सांगत गेले आणि कुठेही त्याचा उपयोग त्यांना झालेला दिसत नाही. मी सध्या टूरवर आहे, मला थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी प्रयत्न करत राहील रोज प्रोग्राम करायची. आजही करतोय, मधात ब्रेक आला होता. मला आशा आहे की उद्या पुन्हा मी तुम्हाला कुठे ना कुठल्या ना कुठे बातमीला घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत नमस्कार.